नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari Mitra. बंधू भगिनींनो, आज मंगळवार दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीस आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक तीनशे नव्वद. मित्रांनो, कर्मचाऱ्यांनी एकदा राजीनामा दिला आणि तो राजीनामा स्वीकारल्यानंतर किंवा मंजूर केल्यानंतर त्या कर्मचाऱ्याची सेवा समाप्त होते. त्याचा राजीनामा स्वीकारल्याबद्दल संबंधित कर्मचाऱ्यास कळवले नाही म्हणून सेवा समाप्तीचा आदेश रद्द होत नाही असा महत्त्वपूर्ण निर्णय सर्वोच्च न्यायालयाने श्रीराम मनोहर बांदे विरुद्ध उत्क्रांती मंडळ या प्रकरणात नुकताच म्हणजे दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीसला दिला आहे. त्या निर्णयाची चर्चा आपण याच्या व्हिडिओमध्ये पण करणार आहोत. प्रकरणातील वस्तुस्थिती काय होती की वसंतराव <clears throat> ही उत्क्रांती एक मंडळ ही शैक्षणिक संस्था यांचेतर्फे वसंतराव नाईक शाळा सुरू होती आणि ही शाळा होती अनुदान अनुदान तत्वावर चालवली जात होती. यात अर्जदार जे आहे श्रीराम जे बांदे आहेत, हे श्रीराम बांदे यांची सहाय्यक शिक्षक म्हणून यांची नियुक्ती झाली होती. पण या श्री जे बांदे आहेत यांच्या काही त्यांच्या विवाहविषयक समस्या वगैरे काही होत्या म्हणा, म्हणून त्यांनी आपल्या सेवेचा राजीनामा दहा ऑक्टोबर दोन हजार सतरा रोजी दिला. आता ह्यानंतर काय केलं, या बांदे यांनी हा दिलेला राजीनामा पंचवीस ऑक्टोबर रोजी परत घेतला आणि सतत पत्र त्यांनी जे दिलं पंचवीस ऑक्टोबर दोन हजार सतराला राजीनामा परत घेणं, ह्याचं जे पत्र आहे ते त्यांनी संस्थेला तीन अकरा दोन हजार सतरा रोजी पोस्टाने पाठवलं. संस्थेकडून काही कळवलं नव्हतं म्हणून हे अर्जदार आहेत जे श्री बांदे हे तेवीस अकरा दोन हजार सतरा रोजी शाळेत हजर राहण्यास गेले, पण तिथल्या हेडमास्टरनी त्यांना मस्टरवर सही करण्यास नाकारलं आणि मग अर्जदाराला सत्तावीस अकरा दोन हजार सतरा रोजी पत्र मिळालं की त्यांना सेवामुक्त केलं आहे. आता हा जो सेवा समाप्तीचा आदेश आहे, या समाप समाप्तीच्या आदेशाविरुद्ध श्री बांदे यांनी स्कूल ट्रिब्युनलकडे अर्ज केला आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की माझ्या सेवा समाप्तीचा आदेश हा बेकायदेशीर आहे, कारण संस्थेने या संदर्भातली जी कागदपत्र केलेली आहेत ती फॅब्रिकेटेड आहेत, खोटी कागदपत्र तयार केली आहेत आणि मी राजीनामा परत घे मागे घेतलेला होता आणि संस्थेने राजीनामा स्वीकारल्याबद्दल काही कळवलेलं नव्हतं आणि म्हणून मला सेवेत हजर राहण्यास जो प्रतिबंध केला आहे तो सम चुकीचा आहे आणि म्हणून सेवा समाप्तीचा आदेश रद्द करावा अशी त्यांनी या स्कूल ट्रायब्युनलकडे मागणी केली. आता स्कूल ट्रायब्युनलकडे मात्र जे प्रतिवादी म्हणजे संस्थेतर्फे बाजू काय मांडण्यात आली ट्रिब्युनलकडे की अर्जदारांकडे पहिला जो राजीनामा त्यांनी दिला होता तो शिक्षण समितीकडे आला होता आणि संस्थेच्या व्यवस्थापनाने अर्जदाराचा अर्ज मंजूर केला होता आणि सेवा समाप्तीबद्दल अर्जदारास कळविले होते. अर्जदाराचं याविरुद्ध असं म्हणणं होतं की शिक्षण समितीचा सर्व ठराव हा बॅकडेटेड केलेला आहे, डॉक्युमेंट्स आहेत ती फॅब्रिकेटेड आहेत आणि जणू काही नियमामध्ये जी कार्यपद्धती दिली आहे त्याचा अवलंब केला आहे असं दाखवण्याकरता ही कागदपत्र तयार केलेली आहे. ट्रिब्युनलने दोन्ही बाजू ऐकल्या आणि ट्रिब्युनलने काय निरीक्षणं नोंदवली की अर्जदाराने दिलेला राजा राजीनामा नियमानुसार मागे घेतलेला होता. अर्जदारांनी म्हटल्याप्रमाणे संस्थेने जी डॉक्युमेंट्स होती ती फॅब्रिकेटेड केली होती आणि त्यामुळे सेवा समाप्तीचा आदेश हा बेकायदेशीर ठरवला ट्रिब्युनलनी आणि अर्जदाराला ज्या गैरहजेरीच्या काळाचे फिफ्टी पर्सेंट बॅक वेजेस द्यावेत अशाच ट्रिब्युनलने पंचवीस एक दोन हजार एकोणीसला आदेश दिला. आता मग या ट्रिब्युनलच्या आदेशाविरुद्ध संस्थेने उच्च न्यायालयाच्या नागपूर मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात रिट अर्ज केला आणि मग त्याच्यामध्ये आपली बाजू मांडताना सांगितले की शिक्षण समितीने केलेले ठराव हे आफ्टर थॉट आहेत किंवा डॉक्युमेंट्स मॅन्युफॅक्चर केलेली आहेत किंवा फॅब्रिकेटेड केलेली आहेत. हा जो निष्कर्ष ट्रिब्युनलने केलेला आहे हा ट्रिब्युनलचा निष्कर्ष चुकीचा आहे आणि फिफ्टी पर्सेंट बॅक वेजेस अर्जदाराला जी ट्रिब्युनल दिली तर ह्या गैरहजेरीच्या काळात अर्जदार कुठे नोकरीस होता किंवा काय याचा देखील त्यांनी शहानिशा ट्रिब्युनलनी केलेली नाही आणि म्हणून अर्जदारांनी ट्रिब्युनलचा जो निर्णय आहे तो रद्द करावा असं प्रतिवादी संस्थेचं म्हणणं होतं. उच्च न्यायालयाने दोन्ही बाजू ऐकून घेतल्यानंतर मात्र अर् उच्च न्यायालयाने काय निष्कर्ष नोंदवला की अर्जदाराने जो राजीनामा दिलेला आहे तो संस्थेने ठराव करून मंजूर केलेला आहे हे कागदपत्रावरून सिद्ध होत आहे. राजीनामा मंजूर करताना करताना महाराष्ट्र एज्युकेशन प्रायव्हेट स्कूल जो कायदा आहे व त्याखालील जे नियम आहेत त्या नियमांमधली जी तर कार्यपद्धती दिलेली आहे राजीनामा मंजूर करण्याची, त्या कार्यपद्धतीची संपूर्ण पूर्तता संस्थेने केलेली आहे. पण महत्त्वाचं उच्च न्यायालयाने हेही नोंदवलं की राजीनामा स्वीकृतीबद्दल कळवले नाही म्हणून सेवा समाप्तीचा आदेश बेकायदेशीर आहे हे अर्जदाराचं म्हणणं जे ट्रिब्युनलने ग्राह्य धरलेलं आहे ते चुकीचं आहे आणि संस्थेने कागदपत्र फॅब्रिकेटेड केली याच्यासाठी कुठलाही पुरावा नाही आणि सेवा समाप्तीचा आदेश बेकायदेशीर आहे हा ट्रायब्युनलचा निर्णय उच्च न्यायालयाने रद्द करा ठरवला. आता या मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयाविरुद्ध अर्जदार हे गेले सर्वोच्च न्यायालयात. आता सर्वोच्च न्यायालयाने नेहमीप्रमाणे दोन्ही बाजू ऐकून घेतल्या. त्या अर्जदाराकडे जे त्यांनी मुद्दे मांडलेले होते त्याप्रमाणे पुन्हा अर्जदारातर्फे मुद्दे मा मांडले गेले. कारण ट्रिब्युनल सेवा समाप्तीचा आदेश बेकायदेशीर आहे. हा ट्रिब्युनलचा जो निर्णय ठरवलेला आहे तो बेकायदे ट्रिब्युनलचा निर्णय आहे तो चुकीचा आहे, हा उच्च न्यायालयाने देखील रद्द ठरवला. आता या सर्वोच्च न्यायालयाकडे सर्व अर्जदाराने पुन्हा तोच मुद्दा मांडला की व्यवस्था हे मॅन्युफॅक्चर डॉक्युमेंट केलेली आहेत, हा ट्रायब्युनलने जो निर्णय निर्णय केला ते हे निरीक्षण बरोबर आहे असा सांगण्याचा प्रयत्न केला. आणि अर्जदाराने राजीनामा मागे घेतला होता हे उच्च न्यायालयाने लक्ष घे लक्षात घेतलेलं नाही. त्याविरुद्ध प्रतिवादी जे आहेत म्हणजे संस्थेची जी संस्थेतर्फे वकिलांनी मांडलं की Maharashtra education private schools act जो आहे त्या आणि त्याचा सेक्शन सात आणि नियम चोळा चाळीसमधील तरतुदींचं पालन करण्यात आलेलं आहे. राजीनामा एकदा मंजूर केल्यानंतर मग राजीनामा मागून मागे घेतल्याचं पत्र दिलं तर त्याचा काहीही उपयोग होत नाही. सर्वोच्च न्यायालयाने दोन्ही बाजू ऐकल्यानंतर स्वतःच्या विचारार्थ दोन मुद्दे ठेवले. पहिला मुद्दा असा की व्यवस्थापन समितीचा मंजूर करण्याचा करण्यासाठी जी डॉक्युमेंट्स ही मॅन्युफॅक्चर्ड केलेली आहेत का, म्हणजेच समितीची कुठली बैठक न घेताच डॉक्युमेंट तयार केलेली आहेत का. आणि दुसरा मुद्दा त्यांनी केला, राजीनामा मंजूर करण्यासंबंधी Maharashtra education private schools employees private schools conditions of service regulation act एकोणीसशे सत्त्याहत्तर आणि त्याखालचे नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी यामधील तरतुदींचे पालन झालेलं आहे किंवा काय. आणि या संदर्भामध्ये मग साहजिकच सर्वोच्च न्यायालयाने असं केलं की महाराष्ट्र एज्युकेशन प्रायव्हेट स्कूल ॲक्टमधील ज्या तरतुदी आहेत त्या सेक्शन सातमधल्या तरतुदी आणि नियम चाळीसमधल्या तरतुदीचं पालन या ठिकाणी झालेलं आहे. आता M E F P S ॲक्टमध्ये किंवा नियमामध्ये अशी कुठलीही तरतूद नाही की एकदा राजीनामा मंजूर केल्यानंतर तो कर्मचाऱ्याला कळवलं पाहिजे आणि तो कळवलं नाही तर सेवा समाप्तीचा आदेश रद्द होतो, अशा संबंधीची कुठेही तरतूद नाही. सर्वोच्च न्यायालयाने आणखीन महत्त्वाचं निरीक्षण नोंदवलं की अर्जदारांनी जो राजीनामा दिलेला आहे हा स्वेच्छेने दिलेला होता, हा असा निष्कर्ष ट्रायब्युनलनेच काढलेला आहे आणि तो उच्च न्यायालयाने देखील कन्फर्म केलेला आहे. या प्रकरणातल्या सर्व बाजू उच्च न्यायालयाने सर्व तपासलेले आहेत तरी देखील स सर्वोच्च न्यायालयाने या संदर्भामधील संबंधित नियम आणि कायद्याच्या तरतुदींची चर्चा केली आणि या प्रकरणामध्ये त्या तरतुदींचं पालन केलं की नाही हे देखील सर्वोच्च न्यायालयाने यामध्ये पाहिलं. आणि मग त्यांनी सांगितलं की राजीनामा अर्ज अर्जदाराचा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की राजीनामा स्वीकृत केल्याचे पत्र अर्जदाराला मिळण्यापूर्वीच त्याने राजीनामा परत घेतला आहे, म्हणून सेवा समाप्तीचा आदेश बेकायदेशीर आहे असं अर्जदाराचं म्हणणं होतं. परंतु सर्वोच्च न्यायालयाने शेवटचं निरीक्षण असं नोंदवलं की अर्जदाराचा राजीनामा ज्या दिवशी मंजूर केला जा जातो त्या दिवसापासून कर्मचाऱ्याच्या सेवा समाप्त होतात. राजीनामा स्वीकृत केल्याबद्दल कळविले नसले तरी त्याने काहीही फरक पडत नाही. म्हणजे कळवलं नाही म्हणून सेवा समाप्तीचा आदेश रद्दबातल करता येत नाही. आणि याकरता सर्वोच्च न्यायालयाने पूर्वी जो एक निर्णय दिलेला होता दोन हजार तीनमध्ये North Zone Cultural Centre versus Vedpahi Dinesh Kumar या प्रकरणात जो निर्णय दिला होता तो निर्णयाची देखील त्यामध्ये त्यांनी चर्चा केली. आणि अल्टिमेटली सर्वोच्च न्यायालयाने असा निष्कर्ष काढला की उच्च न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे त्या उच्च न्यायालयाच्या निर्णयामध्ये कुठलीही त्रुटी नाही आणि म्हणून हस्तक्षेप करण्याची जरुरी नाही. थोडक्यात अर्जदार जे होते, ज्यांनी अर्ज केला होता, त्यांचा महत्त्वाचा जो त्यांनी मुद्दा मांडला होता की मला अर्ज स्वीकारल्याबद्दल कळवलं नाही आणि ते कळवण्यापूर्वीच मी राजीनामा मागे घेतला, हे म्हणणं सर्वोच्च न्यायालयाने मान्य केलं नाही. आणि एक तत्त्व म्हणून सांगितलं, कायदा सेट केला की एकदा कर्मचाऱ्यांनी दिलेला राजीनामा संस्थेने किंवा नियुक्ती अधिकाऱ्यांनी मान्य केला की मग त्या आणि त्याच्या त्या त्या दिवसापासून त्याच्या सेवा समाप्त होतात. राजीनामा स्वीकृत केल्याचं संबंधिताला कळवलं नाही म्हणून काही सेवा समाप्तीचा आदेश रद्दबातल ठरत नाही, असा महत्त्वाचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणात दिला. मित्रांनो, अनेक ठिकाणी महाराष्ट्र ज्या शैक्षणिक संस्था असे या शैक्षणिक संस्थांमध्ये असे खूप प्रकार घडत असतात आणि त्या दृष्टीने कारण शैक्षणिक संस्थेमध्ये अनेक वेळा काही वेळा कर्मचाऱ्याविरुद्ध अनेक प्रकारच्या विविध कृत्या लढवून त्याचा राजीनामा वगैरे घेतला जातो आणि यापासून कर्मचाऱ्याचं संरक्षण व्हावं म्हणून महाराष्ट्र, मगाशी मी सांगितलं की एम्प्लॉईज प्रायव्हेट स्कूल ॲक्ट जो केलेला आहे त्यामधल्या तरतुदी आहेत, नियमांची तरतुदी आहे, पण या प्रकरणामध्ये त्या कायद्यामधल्या तरतुदी, नियमांची तरतुदी पूर्तता झालेली आहे. केवळ राजीनामा स्वीकारल्याचं पत्र करण्यापूर्वीच कर्मचाऱ्यांनी राजीनामा परत घेतला या कारणावरून त्यांचा जो सेवा समाप्तीचा आदेश तो रद्दबातल ठरत नाही, कारण कर्मचाऱ्याने दि दिलेला स्वेच्छेने दिलेला राजीनामा नियमांची पूर्तता करून एक ज्या दिवशी स्वीकारला जातो त्या दिवसापासून त्याच्या सेवा समाप्त होतात. हा महत्त्वाचा निर्णय. म्हणून मित्रांनो, नेहमीप्रमाणे हा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक मी या व्हिडिओसोबत दिलेली आहे. संबंधितांनी हा जो निर्णय आहे सर्वोच्च न्यायालयाचा तो डाउनलोड करून घ्यावा आणि त्याचा अभ्यास करावा, म्हणजे अशा प्रकरणामध्ये योग्य त्या ठिकाणी कुठे दाद मागावी किंवा काय, किंवा सेवा समाप्तीचा आदेश योग्य आहे किंवा नाही हे ठरवण्याकरता आपल्या सर्वांना मदत होईल. मित्रांनो, आता येथेच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्ड करा आणि या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना देखील सबस्क्राईब करण्यास सांगा. येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटणार आहोत येत्या शुक्रवारी आणि शुक्रवारच्या व्हिडिओचा विषय नेहमीप्रमाणे असणार आहे तुमचे प्रश्न आमची उत्तरे. नमस्कार.